तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर पलूस. दहा वर्षांची अविरत सेवा व पंचवीस वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. E C H S, B S N L, M S E B, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. Nikam tower, Palus, Tasgaon road. Phone number त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. आमदार विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखालील पलूसचा सर्वांगीण विकास. माजी नगरसेविका रेखा भोरे. प्रभाग सहामध्ये काँग्रेस उमेदवारांना वाढता प्रतिसाद. पलूस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आय पक्षाच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे. आमदार विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखालील पलूसमधील अनेक प्रश्न मार्गी लागले असून शहराच्या विकासाला गती मिळाल्याचे मत माजी नगरसेविका रेखा भोरे यांनी व्यक्त केले. नगर परिषद निवडणुकीतील काँग्रेस आय पक्षाच्या अधिकृत उमेदवार संजीवनी सुहास पुदाले यांच्या प्रचारार्थ आज सकाळी प्रभाग क्रमांक सहामध्ये जोरदार प्रचार फेरी काढण्यात आली. प्रभाग सहामधील काँग्रेसचे उमेदवार अमोल अंकुश भोरे आणि राजनंदिनी अमोल मोटकट्टी यांच्या प्रचारार्थ ही फेरी आयोजित करण्यात आली होती. या प्रचार फेरीमध्ये काँग्रेसचे माजी गटनेते सुहास पुदाले, गिरीश गोंदिल, माणिक भोरे, अमोल मोटकट्टी, चव्हाण सर, अगतराव भोरे, सचिन भोरे, सुभाष पाटील, रघुनाथ पाटील, रेखा भोरे, माया भोरे, वृषाली उपाध्ये, विद्या कांबळे यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रचारामुळे प्रभाग चारमध्ये काँग्रेस पक्षाला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे.
नमस्कार, मी सौ रेखा अमोल भोरे, नगरसेव माजी नगरसेविका, पलूस नगर परिषद पलूस. दोन हजार सोळा साली नग पलूस नगर परिषदेची निवड झाली. त्यामध्ये आम्हाला भरघोस मतांनी या पलूस परिसरातील लोकांनी आम्हाला विजयी केले. त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानते. माझ्या काळामध्ये मी भरपूर अशी कामं इथं करण्याचा प्रयत्न केलाय. पलूस कॉलनीमध्ये रस्ते, गटारी, लाईट, म्हाडा कॉलनीमध्ये आम्ही पलूसमधल्या सगळ्यात एक महत्वाचं म्हणजे चांगलं गार्डन करण्याचा आम्ही तिथं प्रयत्न केलेला आहे. तसंच आंबेघर वसाहतीमध्ये सुद्धा आम्ही रस्ते, लाईट्सची व्यवस्था केलेलीच आहे. आम्ही महिलांच्या महिलांच्यासाठी वर्षानुवर्ष आम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम घेतोय, होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतलेला आहे. महिलांच्या मी प्रत्येक सुखदुःखात मी स्वतः सहभागी असते. माझं भोरे कुटुंब नेहमी आम्ही लोकांच्या सुखदुःखात अग्रेसिव्ह असतो. दरम्यानच्या काळात आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व असलेले माजी आमदार आ.विश्वजीत कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आम्ही सर्वच नगरसेवकांनी आपापल्या वार्डात खूप चांगल्या प्रकारे काम केलेलीच आहेत आणि इथून पुढे देखील आम्ही सर्वजण खूप जोमाने काम करणार आहोत आणि तुम्ही सर्वजण आम्हाला असाच पाठिंबा देणार आहेत याची मला खात्री आहे.
नमस्कार, माझं नाव अमोल अंकुश भोरे. अ, माझी मिसेस गेल्या अं, नगरपालिकेमध्ये ह्या प्रभागामध्ये निवडून आलेली, जुना वार्ड क्रमांक सहा आणि सध्याचा प्रभाग क्रमांक अ, सहा. तर ह्या प्रभागामध्ये गेल्या अ, नऊ वर्षामध्ये कमीत कमी साडेचार कोटीची कामं झालेली आहेत व ही कामे सर्वत्र झालेली आहेत. म्हणजे धुमकी वस्ती असो, पोलीस कॉलनी असो, म्हाडा कॉलनी, अठ्ठ्याऐंशी गाळे, अ, त्यानंतर कोयना वसाहत, अ, माळी वस्ती, गेस्ट हाऊसच्या पाठीमागचा भाग, तसंच स्ट्रीट लाईटचं एक काम मोठं झालेलं आहे आपल्या याच्यामध्ये. पाझर तलावाचा एक असा रस्ता बनवलाय की त्याच्यामुळं अ, दळणवळणास अगदी सोप्या पद्धतीनं सोयीस्कररित्या जाता येता येतं आणि कोयना वस्तीमध्ये पण भरपूर कामं झालेली आहेत. तर आता या प्रभागामध्ये सध्या काँग्रेस पक्षाकडून मला उमेदवारी मिळालेली आहे. मागील नऊ वर्षातील काम पाहून ह्या प्रभागातील लोक मला अ, भरभरून मदत करतील असा मला विश्वास आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, मी राजनंदिनी अमोल मोटकट्टी. मी प्रभाग क्रमांक सहा मधून उमेदवार यासाठी उभी राहिली आहे. मला या प्रभागाने अ, प्रभागातल्या सर्वसामान्य माणसांनी चांगल्या कामासाठी उमेदवार यासाठी निवडले आहे. त्यांचा भरपूर पाठिंबा आहे मला. जे काही थोडेफार काम राहिलं असेल ते आम्ही सगळे मिळून पूर्ण करू. बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली जे काही चांगले काम घडत आले तसेच आम्ही सगळे मिळून इथून पुढे घडवू घडवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आम्हाला तुम्ही भरपूर पाठिंबा द्या. नमस्कार.
नमस्कार, मी दिनकरराव चव्हाण, सामाजिक कार्यकर्ता, काँग्रेस पक्ष पक्षाचा आणि बाळासाहेब कदमांचा एकनिष्ठ कार्यकर्ता. प्रभाग सहामध्ये अमोल भोरे आणि अ, राजनंदिनी अ, मोटकट्टी हे काँग्रेसाचे अधिकृत उमेदवार आहेत. दरम्यानच्या पिरियडमध्ये बाळासाहेब येऊन गेलेलेच आहेत आणि बाळासाहेबांचा या वार्डामध्ये एवढा टचअप आहे की बाळासाहेबांच्या बाळासाहेबांनी निवडून अम, निधी उपलब्ध करून दिल्यामुळे आम्ही तिथे एक मोठा गार्डन, पतंगराव कदम गार्डन केलेलं आहे. आणि रेखा भोरे मॅडमनी गेले पाच वर्ष त्यांचा स्वतःचा पिरियड असताना आणि चार वर्ष प्रशासकीय यंत्रणा असताना नऊ वर्ष या वार्डाशी सतत त्यांची नाळ जोडलेली आहे. भोरे कुटुंबीय प्रत्येक घराघरामध्ये सुख दुःख, औषध पाणी, ज्या ज्या सामाजिक गोष्टी आहेत त्या त्या गोष्टीसाठी प्रकर्षानं पोचलेला आहे. एक फोन सामाजिक सामान्य कार्यकर्त्याचा अमोल पापांना पुरेसा असतो. लगेच अमोल पापा तिथं स्वतः असतात, त्यांची गाडी असते, पेशंटला नेण्याची सुद्धा व्यवस्था असते. आणि त्यामुळे या वार्डातल्या लोकांनी ठरवलेलं आणि ठरवलेलंच आहे की काँग्रेसाचे दोन्ही उमेदवार आणि नगराध्यक्षाच्या सौ संजीवनी अ, पुदाले मॅडम आणि बाळासाहेबांची मान पलूस नगर परिषद जिंकून महाराष्ट्रामध्ये उंचवायची या वार्डातल्या सर्वसामान्य लोकांनी ठरवलेलं आहे.